ब्रॉट Agilis Diagnostics. यू Agilis Diagnostics. सर्वप्रथम तर धर्मवीर जो पहिला आला त्याच्यामध्ये इंटरव्हल पर्यंत दिघे साहेबांच्या बाबतीत असलेल्या या चित्रपटामध्ये दिघे साहेबांच्या बाबतीत दाखवलं गेलं आणि इंटरव्हल नंतर दिगे साहेबांना सोडून नंतर स्टोरी लाईन वेगळीच झाली आता जो टीजर आलेला आहे जो ट्रेलर आलेला आहे आता त्याच्यामध्ये मी जर का तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये आलो तर मला सारून मला बाजूला सारून तू हिंदुत्वाला जवळ कर असा जो डायलॉग आहे जो दिगे साहेब शिंदेना सांगताय असं जे दाखवण्यात आलेलं आहे मला असं वाटतं हे खूप फेक आहे हे खूप खोट आहे ज्या वंदनीय बाळासाहेबांनी हिंदुत्वाचे विचार घेऊन हिंदुत्वाची ताकद निर्माण केली त्याच विचारांवरती उभा आयुष्य दिगेसाहेब चालले दिघे साहेबांनी त्याच हिंदुत्वाचा प्रचार प्रसार केला मग हिंदुत्वाच्या बाबतीत किंतु परंतु दिघे साहेबांच्या मनामध्ये का म्हणून असेल दिघे साहेब का म्हणून असं शिंदेना सांगतील खर तर हा डायलॉग असं पाहिजे होता की दिघे साहेब त्यांना सांगतायत की उद्या जर का एकनाथ तू जर का या हिंदुत्वामध्ये आणि माझ्यामध्ये जर का तू मध्ये आलास आडवा आलास तर तुला बाजूला सारून मी हिंदुत्वाला जवळ करीन पण असं नसून दिगे साहेबांची प्रतिमा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि स्वतःची प्रतिमा कुठेतरी वाढवण्याचा प्रयत्न या ट्रेलर मधनं दिसतोय ज्या हिंदुत्वाच्या बाबतीत हे लोक गोष्टी करतायत काही गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो की या चित्रपट काढणाऱ्यांना दिगे साहेबांच्या हिंदुत्वावरती शंका आहे का कुठेतरी त्यांच्यावरती विश्वास नाही का आता दोन हजार साली जर का दिगे साहेबांनी गोष्ट सांगितली असेल तर मग अजून एक प्रश्न उद्भवतो की दोन हजार नऊ साली वंदनीय बाळासाहेबांनी जेव्हा प्रतिभाताई पाटलांना काँग्रेसच्या जेव्हा पाठिंबा दिलेला त्यावेळेला हा प्रश्न कुठेही एकनाथजींच्या मनात आला नाही का की काँग्रेसला यांनी पाठिंबा दिलाय म्हणजे हिंदुत्वाच्या विरोधात आपण काहीतरी काम करतोय मुळात असा विषय आहे की पक्षाच्या हिताची भूमिका हे पक्षश्रेष्ठी घेत असतात जी बाळासाहेबांनी घेतली दिघे साहेबांनी मानून पुढे चालले त्यावेळेला ते दिघे साहेब कधी काही बोलले नाहीत उभ्या आयुष्यात आपल्या पक्षप्रमुखांच्या विचारांवरती जे पक्षाच्या हिताचं आहे जे लोकांच्या हिताचं आहे जर का अशी भूमिका असेल तर ते दिघे साहेबांनी सदैव ते पाळलं आणि ते वाढवलं पण हे शिंदे कुठेतरी पटत नाहीये की पक्षप्रमुखांची भूमिका काय असेल आणि मग शिंदेच हिंदुत्व हे बाळासाहेबांच्या आणि दिघे साहेबांच्या हिंदुत्वाच्या वरती आहे का असा प्रश्न मनामध्ये येतो आता अजून एक गोष्ट आहे जो गंभीर संवाद तिकडे झालाय की वीस वर्षांपूर्वी एक दाढीवाला बेसावत होता असं माझ्या ऐकण्यात आहे की असं कुठेतरी दाखवलं गेलंय तर बाळासाहेबांसारखं गुरुतुल्य नेतृत्व दिघे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असताना दिघे साहेबांच्या मनामध्ये आपण राहिलो अशी भूमिका येऊ येऊ शकते का का असा विचार शकतो हा मुळात एक प्रश्न आहे आणि अशा संवादामुळे वीस वर्ष ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनी पक्षाचे कार्यकर्ते पक्षप्रमुख आणि दिगे साहेब यांच्या मधला कुठेतरी संभ्रम निर्माण करून ही निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत का या पिक्चरच्या पलीकडे अजून एक गोष्ट आहे की वर्षांपूर्वी ठाण्यातील एका बेसावत होता जाता जाता दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेला याऐवजी असा डायलॉग हवा होता की ठाण्यातील एका दाढीवाला गेल्या वीस वर्ष सत्तेची सर्व महत्वाची पद उपभोगली जेव्हा चौकशीच्या भीतीने गद्दारी केली तेव्हा जाता जाता सगळं घेऊन गेला आता सगळ्या गोष्टीवरनं भविष्यामध्ये आणि मला खात्री आहे की महाराष्ट्राची जनता तळागाळातील शिवसेनी हे ह्या पुढे हेच म्हणेल की आमच्या शिवसेनेच्या आणि मातोश्रीच्या आड जर का तुम्ही आलात तर तुम्हाला सारून बाजूला करून आम्ही आमचं हिंदुत्व आणि आम्ही आमचा भगवा ध्वज या ठाण्यावर आणि महाराष्ट्रावरती नक्कीच पडतो आपण बघू शकाल की मध्यंतरी या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर स्वतः एकनाथजींनी अशा एका ठिकाणी स्टेटमेंट केलेलं आहे की धर्मवीर पहिल्यामध्ये काही सीन्स खोटे आणि आता धर्मवीर टू जो येतोय त्याच्यामध्ये मी काहीशा खऱ्या गोष्टी दाखवणार आहे मजेशीर गोष्ट आहे की धर्मवीर टू च्या ट्रेलर मध्येच खूपशा गोष्टी खोट्या दाखवल्या गेल्या आणि धर्मवीर पिक्चर मध्ये देखील जो शेवटचा सीन आहे की दिघे साहेब गेल्यानंतर हे काय खांद्यावरती वगैरे साहेबांना वगैरे आणतात हे भंपक कथा आहेत आणि दिघे साहेबांसारख्या नेतृत्वावरती जेव्हा तुम्ही चित्रपट दाखवताय चित्रपट काढताय त्या वेळेला दिघे साहेबांच्या आयुष्यातल्या घडलेल्या घटना त्यांच्या जवळ असलेला उभा हा जनसागर त्यांच्यामध्ये असलेली जवळची लोक मग ती शहरातली असो ग्रामीण भागातली असो आदिवासी पाड्यातली असो यांचे अनुभव अनुभव घेऊन तुम्ही पिक्चर काढायला पाहिजे होता तो चित्रपट तसा न काढता स्वतःच्या आयुष्यावरती काढलात बरं तुमच्या आयुष्यात जसा दिगेसाहेबांनी अमूलाग्र बदल घडवला तशा अनेकांच्या घडवलेला आहे आज इथे बसलेली ही सगळी मंडळी जुनी दिघे साहेबांचीच अनुयायी आहेत त्यांच्याच संसार घेऊन पुढे चाललेले आहेत ह्यांच्या आयुष्यामध्ये पण दिघे साहेबांनी खूप काही गोष्टी केलेल्या आहेत यांनी जो पिक्चर ठरवलेला आहे हा स्वतःच्या स्टोरी लाईन घेऊन ठरवलेला आहे उद्या जर का मी आहे म्हणून माझ्या मनात आलं की मी लहान असताना दिगे साहेबांनी मला असं असं सांगितलेलं ते आणि त्याच्यावरती मी जर का पिक्चर एखादा गेलो तर ते योग्य ठरेल का यांच्यापैकी अनेक जण असं बोलू शकतात की साहेबांबरोबर आम्ही चाळीस चाळीस वर्ष काम केलंय म्हणून आम्ही काहीतरी एक पिक्चर काढतो आणि मग दिघे साहेबांनी आम्हाला तसं सांगितलेलं आम्हाला असं सांगितलेलं असं जर का सांगून जर का एखाद्या पिक्चर काढला म्हणून ह्या वर्ण खूप स्पष्ट आहे की दिघे साहेबांची प्रतिमा वापरून दिघे साहेबांचं सा नाव वापरून दिघे साहेबांच्या बाबतीत चित्रपट आम्ही काढतोय हे सांगून स्वतःची इमेज बिल्डिंग कशी करायची आणि आपण केलेली पाप कशी लपवता येतील ह्याच्याकडे लक्ष द्यायचं हे खूप स्पष्ट आहे दिघे साहेबांची प्रतिमा ह्यामुळे तुम्ही मलीन करण्याचं काम केलेलं आहे आणि स्वतःची प्रतिमा वाढवण्याचं काम तुम्ही ह्याच्या ह्या प्रयत्नामध्ये आहात हे दिसून येतं